लग्नाच्या 3च महिन्यानंतर अंतरा मल्हारच्या आयुष्यात आला मोठा आनंदाचा क्षण. चाहत्यांसह कलाकारही करतायत अभिनंदनाचा वर्षाव. मित्रांनो, कलर्स टीव्हीवरील जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेले अंतरा मल्हार म्हणजेच अभिनेता सौरभ चौगुले आणि अभिनेत्री Yogita Chauhan हे 3 मार्च 2024 रोजी लग्नबंधनात अडकले आणि आता लग्नाच्या 3च महिन्यानंतर या दोघांच्या आयुष्यात एक असा क्षण आला आहे जो खरोखर खूपच अस्मरणीय आहे. मित्रांनो, तुमच्या लाडक्या अंतरा मल्हारने स्वतःचे नवीन घर घेतले आहे. मित्रांनो, सौरभ आणि योगिताने स्वतःचे हक्काचे नवीन घर घेतले आहे आणि नुकताच त्यांनी या नवीन घरामध्ये गृहप्रवेश देखील केले आहे. त्याचे फोटो त्यांनी सोशल मीडियावर शेअर करत ही आनंदाची बातमी त्यांच्या चाहत्यांसोबतही शेअर केली आहे. या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता, सौरभ आणि योगिता हे दोघेही नवीन घरामध्ये गृहप्रवेश करताना दिसत आहेत. लग्नाच्या अवघ्या 3च महिन्यानंतर या दोघांनी त्यांचं खूप मोठं स्वप्न पूर्ण केलं आहे. मित्रांनो, नवीन घर घेण्याचे स्वप्न हे प्रत्येक व्यक्तीचे असते आणि या दोघांनी नवीन घर घेऊन त्यांचं हे स्वप्न आता पूर्ण केलं आहे. तसेच अंतरा मल्हारने मुंबईमध्ये स्वतःचे घर घेतले आहे. एक स्वप्न आपलं एकत्र पूर्ण करूया, नवीन शहरात नवीन संसार थाटूया असं कॅप्शन त्यांनी या गृहप्रवेशाच्या फोटोंना दिले आहे. त्यामुळे सध्या या जोडीवर चाहते तसेच सेलिब्रिटी अभिनंदनाचा वर्षाव करत आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडूनही अंतरा मल्हार म्हणजेच योगिता आणि सौरभला नवीन घराच्या खूप खूप शुभेच्छा.